Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे शेतकरी त्रस्त. यवतमाळ ते नांदेड नवनिर्मित रेल्वे प्रकल्पाचे विकास काम पहिल्या टप्प्यात यवतमाळ ते दारव्ह्यापर्यंत चालू असून त्यातील कंत्राटदाराच्या, उपकंत्राटदाराच्या मनमानी कारभारामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान होत आहे. सविस्तर वृत्त असे की चानी कामटवाडा, तालुका दारव्हा येथील किसन देशपांडे व रामकृष्ण ठोकळ या शेतकऱ्यांनी सततच्या रेल्वे कंत्राटदाराच्या त्रासाला कंटाळून तहसील कार्यालय दारव्हा व जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे थेट आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. तक्रारीत त्यांनी जायमोक्यावर पंचनामा करून तात्काळ कारवाई न केल्यास जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ येथे आत्मदहन करणार असे नमूद केलेले आहे. परंतु संबंधित विभागाने त्याकडे दुर्लक्ष केल्याचे स्पष्ट निदर्शनास येत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी कार्यकारी संपादक निरंजन नलगे, दारव्हा, यवतमाळ.